नमस्कार कोल्हापूरकर, तर कोल्हापुरी फूड ब्लॉग्सवर आपलं स्वागत आहे. तर आपण आत्ता बरोबर कोल्हापुरात मस्त पाऊस पडला आहे, तर बघूया आपल्याला काय खायला भेटते. चला जाऊया.
हे बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेल आत्ता आपण कुठं आहे. आत्ता आहे आपण बरोबर gangavesh मध्ये, gangavesh मधील विठ्ठल वडा सेंटर येत आहे आपण. तर बघूया यांचा वडा कसा आहे काय आहे. इथे गर्दी खूप असते बरं का, कधी पण जावा तुम्ही गर्दी तुम्हाला भेटणारच. आणि एकसारखं वडं तळायला चालूच असतात, कारण जेवढे वडे तळतील तेवढे संपतात. आणि हे एका कढईमध्ये ते एका टायमाला 100 ते 150 वडे असतात. एका टायमाला 100 ते 150 वडे तळतात ते. तर बघूया यांचं कसं कसं काय काय. वड्याची साईज पण मोठी आहे आणि वडा आपल्याला फक्त 10 रुपयाला मिळणार आहे. साईज बघा कशी आहे ते वड्याची, फक्त 10 रुपयाला वडा मिळणार. हे असं पहिल्यांदा निम्मं तळून काढून घेतात, नंतर परत आणि डबलला सोडतात. या वड्यासोबत आपल्याला चटणी पण खायला मिळते बरं का. नुसता पाव आणि वडा नाही, चटणी सकट 10 रुपयाला. वड्याची साईज पण बघा केवढी मोठी आहे, एका वड्यातच गरगरीत व्हायला पाहिजे. तर ते बघ किती वडं सोडल्यात बघा त्या कढईमध्ये, त्याला उसळा लागली. आता हे भाजून काढणार साईडला वडं. हे बघा वडा चटणी सकट 10 रुपयाला. खाऊन पण बघूया आपण कसं आहे. क्वालिटी एक नंबर, चवीला एक नंबर आहे. एक वेळ अवश्य भेट द्या विठ्ठल वडा सेंटर.